काय बोलतो तर शिवडी आहे, बघू शकता, जिवंत आहे. अरे बापरे, हे बघा, हे बघा, जिवंत आहे. हे बघा, शिवडी जिवंत आहे. हे बघा, दिसते तुम्हाला व्हिडिओत, जिवंत आहे बघा, जिवंत शिवडी आहे. कशी आहे ताई ही?
ही 200ला.
200ला एक, 200ला. बापरे, खूपच महाग आहे ना ताई?
कशी ताई काट्यावर जाते.
हा ना, 2000 रुपये किलो.
2000 रुपये किलो आहे.
बापरे, ही खूपच महाग आहे ना ताई? हे बघ, इथे ऑप्शन चालू आहे आणि जिवंत आहे. हेकरू आहे का? जिवंत आहे ना? हेकरू आहे बघा, जिवंत आहे एकदम. 100 रुपये ताई. आणि ही 400 का? आणि ही 300 रुपये. प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे. ही मोठी आहे ह्याच्यापेक्षा. हा, तर प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे ना?
मोठी टायगरची वेगळी, वेगवेगळं सर्व भाव.
अच्छा. आणि मांदेली कशी आहे ताई? त्यांची आहेत का ताई? कसे आहेत साफ केले ताई? वा, पापलेटचा वाटा, पापलेटचा वाटा कसा आहे?
या 2500ला बोलते सगळं.
हा, 2500, 2500ला आहे पापलेट.
तुम्हाला बोला काय घेता? आणि हे दोन्ही 3000ला.
हे बघा, 2500ला पापलेट आहेत. आणि हे छोटेवाले?
1, 2, 3, 4, 5, 6, 1, 2.
अच्छा. आणि पापलेट कसे आहेत बघा, खौलांची पापलेट आहेत. हे बघा ताई, हे कसे आहेत? काय बोलताय, कितीला आहे? 5000. रावस आहे, हेकरू आहेत, त्याला हलवा आहे, मोठी मोठी मच्छी आहे सगळी. इकडे पण पापलेटाचा वाटा लागलाय. बघा कसं आहे मावशी हा एक.
हा एक 500ला आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण CSTला आलेले आहोत आणि आज आपण फिश मार्केट कव्हर करणार आहोत ससून डॉकला. आणि तिथे कसं जायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. हे मार्केट ना, फिश मार्केट जे आहेत ना, ते सकाळीच भरतात. सकाळी ते ऑक्शन लागतं, म्हणजे लिलाव होतो. तर त्या मार्केटमध्ये कसं जायचं आहे हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतरच मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच सुंदर सुंदर व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर हे CSTचं स्टेशन आहे आणि आपल्याला दुसऱ्या गेटमधून पुढे जायचं आहे. हे बघा, हा जो तिसरा गेट आहे ना, तिथून आपल्याला जायचं आहे. इथून उतरून आपल्याला सरळ जायचं आहे. कुलाब्याला जर जायचं असेल तर इथे पुढे टॅक्स्या लागतात शेअरिंग. मॉर्निंग व्ह्यू बघा मुंबईचा, CSTचा मॉर्निंग व्ह्यू बघा.
तर ससून डॉकला जर तुम्हाला जायचं असेल ना तर बघा इथे ना टॅक्सी लागतात शेअरिंग, पर पर्सन 30 रुपये घेतात किंवा तुम्ही बसने पण जाऊ शकता. हे बघा इथे टॅक्सी लागलेले आहेत. ससून डॉकला जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही टॅक्सीनेही जाऊ शकता. आणि हे समोर इथे बस स्टँड आहे, हे बघा. तर हे बस स्टॉप आहे CSTचं आणि बरोबर इकडे समोर बसेस लागतात 3, 11 आणि 25. रस्ता क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर ही बघा 3 नंबरची बस आलेली आहे, कुलाब्याला जाते, म्हणजे ससून डॉकला ही बस जाते. चला आपण जाऊया बसमध्ये.
स्टॉपच्या शेजारीच असते.
शेजारीच आहे. 2 ससून डॉक तिकीट दिलेत, बघू शकता तुम्ही. हे बघा 24 रुपये तिकीट आहे. दोघींचं आहे ना?
हो हो.
दोघींचं आहे ना? तिथून जर रिटर्न यायचं असेल तर मग किती नंबरची बस पकडायची?
3 नंबर पकडा, 11 नंबर पकडा, 125,
म्हणजे तेच ना, 3 नंबर, 11 नंबर आणि 125.
125, 103 आहे, 51 आहे, 1 नंबर आहे, ती त्या साईडने जाते फाउंटनवरून.
अच्छा अच्छा, म्हणजे आपण जी जाताना बस पकडतो ना त्याच रिटर्न येताना बस आहेत ना?
हो हो, फक्त रस्ता क्रॉस करायला समोर अपोजिट साईडला पाठीमागे साईडला यायचं मेन रोडला.
अच्छा,
आता उतराल ना ते पाठीमागे यायचं आणि रस्ता क्रॉस करायचा.
हां हां, म्हणजे तिथून पाठीमागे यायचं आणि रस्ता क्रॉस करायचा.
हा, रस्ता क्रॉस होऊन पलीकडे साईडला स्टॉप.
आणि ही CSTलाच सोडते ना आपल्याला?
हो हो हो, भरपूर बसेस आहेत.
तर ही बस, अच्छा, तर ही बस पण आपल्याला CSTलाच सोडते.
हम्म.
आपली मुंबई. तरी आज संडे आहे म्हणून एवढी गजबज नाहीये. तर हे आहे ससून डॉकची एंट्री, ससून डॉक फिश मार्केटची एंट्री आहे. हे बघ. तर या मार्केटची सुरुवात 1871 मध्ये झालेली आहे. बघा तिथे मेन्शन केलेलं आहे त्याने 1871 मध्ये. आणि ही ससून डॉकची एंट्री आहे, इथून मार्केट चालू होतो. इथे बघा मच्छी घेऊन चाललेले आहेत, म्हणजे इथून होलसेल मधून घेऊन जातात आणि त्यांच्या रिटेलच्या शॉपमध्ये सेल करतात. कॅरेट भरून जातात मच्छीचे.
स्टार्टिंगच इथे चिंबोऱ्या आहेत. कशा आहेत दादा चिंबोऱ्या?
या 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहेत. आणि ह्या
550.
550. आणि ही दादा?
650.
आणि ही हे कुर्ले आहेत का? हे बघा कुर्ले आहेत. 650, 750, 750 रुपये. प्रत्येकाचे भाव वेगवेगळा आहे. ही कशी बोलला दादा?
800.
ह्या नर आहे ना?
नर आहे नर.
हा नर आहे, हा 800 रुपये. तर जे आपल्याला घरात ज्या वस्तू लागतात ना ते पण सगळं इथे मिळतं. लोकल मार्केट पण लागतो इथे सकाळचा. हे बघा, हे बघा लोकल मार्केट पण सगळं लागतो. लोकल मच्छी विकणारे असतात. हे बघा सुकी मच्छी वगैरे पण आहे इथे. आणि आपल्या लेफ्ट साईडला ना साईबाबाचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला श्री राम भरोसे हिंदू हॉटेल म्हणून आहे, लँडमार्क आहे. आणि ते बघा हार वगैरे विकायला असतात. आता हा मेन ससून डॉकचा मार्केट चालू होतो. बघूया जाऊन काय काय आहे मच्छी आतमध्ये. कसा वाटा आहे मावशी? 100चा. आणि हा मिक्स वाटा 100चाच आहे का? बघा मिक्स कर्दी आहे, 100चा वाटा आहे आणि मिक्स आहे ह्याच्यात मच्छी. हा पण 100चाच वाटा आहे. इथे बोंबील आहेत. बोंबील कसे आहेत ताई?
पूर्ण 800ला. आमचा नऊ मच्छीचा गौरव करा म्हणजे.
कसा आहे ताई हा वाटा?
ही 2500.
2500. किती किलो असतील तरी यात?
7 किलो.
7 किलो आहे. कोलंबी आहे, बघू शकता तुम्ही. ही 2200ला आहे का? तरी किती किलो असतील दादा यात?
ती तावरी 7 किलो.
7 किलो का? इकडे पण आहे. ही पण कितीला आहे?
ती 1300.
1300ला आहे. ही पण 7 किलो आहे प्रत्येकामध्ये. आणि ती अंबारीची टोपली 1000ला. 5 किलोच असेल ना ही पण? ही कमी आहे, 4 किलो वगैरे असेल. आणि मांदिलीचा वाटा कसा आहे?
150 100. 25.
150ला सांगतात आणि 100ला देतात. हो का? मेन मार्केट तिकडे आहे. इथे सगळे असे म्हणजे त्याच्या साईडलाच, मार्केटच्या साईडलाच असे मच्छी विकायला बसतात. कशी आहे मावशी कोलंबी? 1300ला. किती किलो असेल तरी? 10 किलो. 1300ला आहे कोलंबी, बघू शकता तुम्ही, 10 किलो आहे. कशी आहे मावशी कोलंबी? 1000ला. तरी किती किलो असेल त्यात? किती किलो आहे ही? किती? 3 किलो. अच्छा, तर बघा कोलंबीची साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. तिकडे पण कोलंबी आहे.
भाऊ रावस द्याव
हे बघा रावस आहे. कसं आहे ते रावस?
पाहिजे का?
दोन्ही साईडला मच्छी विकायला बसल्यात. इकडे पण आहेत. हे बघा इकडे पापलेट बघूया कसे आहेत.
कसे आहेत मावशी पापलेटचा वाटा? 400. कसे आहेत मावशी पापलेटचा वाटा?
450 बोलते, 400ला देते.
450 सांगतायत, पण देताना किती द्याल?
400.
400 लेतील. आणि पापलेट 6 पापलेट आहेत ना मावशी? 6 पापलेट आहे. पापलेटांची साईज पण मोठी आहे. सांगताना 450 सांगतात, पण 400ला मावशी देतील.
500, 450 दिलं, आता 400ला.
अच्छा मावशी, किती वाजता मार्केट भरतो हा?
3 वाजता.
3 वाजता. आणि संपतो कितीला?
आता संपेल एक तासात.
1 तासात संपेल. तर सकाळी 3ला मार्केट भरतो आणि 9 ते 10 वाजेपर्यंत असतो ना? सकाळच्या 9 ते 10 वाजेपर्यंत असतो मार्केट. 10 वाजेपर्यंत ना? कोलंबी कशी आहे मावशी?
1300, 1200ला.
1300ला आहे. किती किलो असेल तरी?
ही 8 किलो.
8 किलो. हे बघा कोलंबी बघू शकता तुम्ही, समुद्राची कोलंबी आहे. 1300 सांगितले, 1200 रुपयाला येऊन जाईल. 7 ते 8 किलो टोपरी असेल. मांदेली कशी आहेत मावशी?
700, 700.
700 रुपये किलो. 700 रुपये पाटी मावशी.
600ला दिली.
600ला येतील. हे पण 6 ते 7 किलो असतील. हे बघा इकडे कोलंबीचा असा वाटा लावलाय. कसा आहे मावशी वाटा पूर्ण? 1500 रुपये. किती किलो असतील? 10 किलो. हे पण सेमच आहे का? 10 किलोच आहेत. 1500 रुपये लावलाय वाटा. इकडे बोंबलांचा वाटा आहे. कसे ताई, कसा वाटा आहे? 200 रुपये वाटा आहे. बघू शकता 10 ते 15 बोंबील असतील. साईज पण मोठी आहे बोंबलांची. हे बघा 200 रुपये वाटा आहे. कुठला पण वाटा घ्या. जवळा आहे, हे बघा फ्रेश जवळा आहे. कसा आहे ताई जवळा? 700 रुपये टोपली पूर्ण. 700 रुपये टोपली आहे पूर्ण. 7 ते 8 ताई, 7 ते 8 किलो असेल ना? तेवढी नाही, 5 किलो असेल. 5 किलो आहे जवळा. 700 रुपये टोपली आहे. वाटा पापलेटचा वाटा कसा आहे ताई?
काय हजार हजार सांगते ती, तिकडे गेलाय ती येईल.
अच्छा, 1000 रुपये आहे वाटा. 6 पापलेट आहेत, पण मोठे आहेत पापलेट. मोदक मच्छी 100 रुपये वाटा आहे. बघा मोदक आहेत, हे बघा 100 रुपये वाटा आहे. इकडे पण इकडे वाट्यावर आहे. ताई कसा आहे जवळा?
मावशी तू पुढे पुढे 100ला एक.
जवळा कसं आहे? 100ला पूर्ण.
एक 100ला दिलाय.
टारली मच्छी आहे, हे बघा 100 रुपये वाटा ना ताई? 100 रुपये वाटा आहे. बघूया पुढे जाऊन काय आहे. हे बघा कुपा आहे, कुपा फिश आहे, टुना, हा टुना फिश बोलतात त्याला. कसा किलो आहे हा? तर कट करायला आला इथे मग घेतलेत का तुम्ही? अच्छा, आता बघा कुपा फिश आहे, स्मॉल आहे एकदम. आणि शिंगाळा आहे ना हा? शिंगाळा आहे. इकडे बघूया पुढे जाऊन काय. हा डॉगचा मार्केट सुद्धा खूप मोठा आहे. हे बघा बोटी येतात अशा सकाळी इथे. हे बघा.
पुढचा व्ह्यू बघा फक्त, कसला भारी वाटतोय. हे बघा इकडे कोलबीचा वाटा लागलाय. कसं आहे ताई कोलबीचा वाटा?
500 बोलतो, 300 ला देऊ.
500ला, 500 सांगताय, 300ला देतील. इकडे पण आहे. कसं आहे ताई बांगड्याचा वाटा?
600.
600. आणि ही
300.
तामच आहे ना ही, काय बोलतात, ढोमी, हे किती?
डोमे डोमे.
300. आणि कोलबीचा वाटा 300.
300.
हे बघा इकडे पण वाट्यावर सगळे लावलेत. कशी आहे ताई गाबोळी ही?
हा कोंबडीचे.
कोंबडीची आहे का? गावठी कोंबडीची आहे?
हा मस्त जाळी आहे ती जाळी.
कशी आहे ही?
50चा वाटा. खायला चव लागतं, असं काप मस्त लागतं, गाबोळीसारखे लागतात.
50चा वाटा आहे का? कोंबडीची अंडी आहेत ना?
इंग्लिश कोंबड्या असं पण द्यायच्या आहेत.
हा का, 50 रुपये वाटा. इकडे पण मांदेली आहेत, कोलंबी आहे इकडे.
हे बघ मांदेली घे, 50चा वाटा.
50चा वाटा का? आणि पापलेट कसे आहेत?
500 सांगते.
500 रुपये का? किती आहेत पापलेट आहेत?
हा 12 पीस आहेत, 12.
12 आहेत का?
हे बघ 400ला दे.
400ला देत आहेत पापलेट. हे बघा इथे मच्छी साफ करायला बसलेत सगळे. हे बघा इकडे पण वाटे आहेत मच्छीचे. कशी आहे ताई कोलबी? 800. हे बघा हाता एवढी कोलबी आहे माझ्या, बघा बघू शकता. 800 रुपये ताई. आणि ही 400 का?
400.
आणि ही 300 रुपये. प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे. ही मोठी आहे ह्याच्यापेक्षा.
ही मध्ये
हा, तर प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे ना?
त्यापेक्षा मोठी टायगर ती वेगळी, वेगवेगळे सर्व भाव.
अच्छा. आणि मांदेली कशी आहे ताई? त्यांची आहेत का? ताई कसे आहेत साफ केलेले सोडे? 500 रुपये 1 किलो असतील. आणि हे 300 रुपये आणि ते 400 रुपये. तर साफ केलेले सोडे आहेत 500 रुपये किलो, 300 रुपये किलो, असे प्रत्येकीचा भाव वेगवेगळा आहे. बघूया पुढे जाऊन अजून काय आहे. करली आहे ना ताई?
पालेत पाले.
पाले आहेत का? बापरे, बरेच दिवसांनी मी पाले बघितले. कसे आहेत ताई?
हे 800ला दिले.
800ला. 800ला किती? 6 आहेत का?
सहा आहेत.
आणि हे कितीला?
हे 500ला दिले.
500ला 4 आहेत. 800ला
सहा आहेत.
800ला 6 आहेत, तर 500ला 4 आहेत. बरेच दिवसांनी पाले बघितलेत मी. मोठी मोठी पण ह्यातली मच्छी असते, ही छोटी साईज आहे. बघूया पुढे जाऊन. हे बघा इकडे रावस आहे, बोंबील आहे तिथे दिसत आहेत, बोंबील मोठे आहेत. कसे आहेत ताई बोंबील?
500 400 हे 1000
1000 रुपये. हा पूर्ण वाटा 1000ला. तर कसा वाटा आहे हा मावशी छोटावाला?
500 400.
500ला आहे. सांगताना 500 सांगता आणि 400ला देताना. हा पण ना सेम ना? आणि हा कितीला सांगितला?
1000
1000 रुपये. कमी कराल का?
800.
800ला देतील ताई सांगतायत. हे बघा इकडे सगळे बोंबीलच आहेत. बागडे कसे आहेत ताई?
बांगडे 500 400.
500ला आहेत. 400ला देणार का? किती असतील तरी ताई बागडे?
12 बांगडे.
12. आणि कोलंबी
कोलंबी 400.
400लाच का? हे बघा कोलंबी बघा.
असं
रावस आहे, रावस आहे ना ताई? हा रावस आहे, रावस आहे, बागडे आहेत, मुशी आहे. हे बघा इकडे पापलेट आहेत. बघा इकडे पापलेट लावलेत. वाटा, पापलेटचा वाटा कसा आहे?
या 2500ला बोलते सगळं.
हा.
तुम्हाला बोला काय देतो.
2500, 2500ला आहे पापलेट.
आणि हे दोन्ही 3000ला.
हे बघा 2500ला पापलेट आहेत. आणि हे छोटेवाले
1 2 3 4 5 6 1 2 3 4, हे 12 आहेत. 700ला देणार, 700.
700ला. तर हे 700ला 12 पापलेट.
800 आहे.
आणि हे कितीला बोललात?
2500.
2500ला 6 पापलेट आहेत ना. आणि ते 3 पापलेट कितीला ताई?
3 800ला, 800ला.
3 पापलेट 800ला. प्रत्येक म्हणजे साईज नुसार पापलेटांचा भाव वेगवेगळा आहे. बघ इकडे कोलंबीला आहे वाटेला. कशी आहे ताई? ताई ताई कोलंबी कशी आहे?
350, 300ला देणार लास्ट. होय, वाटा विचारता बघ.
350 आहे, 300ला देणार कोलंबी. हे बघा इकडे खाडीची पण कोलंबी आहे, बागडे आहेत इकडे. कसे ते बागडे?
बांगडे 250ला 6 आहे, 200ला देणार.
250ला 6, 250ला 6, 200ला देतील. मुशा आहे तिकडे, पापलेट पण आहेत. हे बघा हलवा कसं आहे ताई? हलवा 2200ला एक.
2200ला.
2 किलो तरी असेल ना ताई? 1.5-2 किलो.
जास्त आहे, 2.5 किलो.
2.5 किलोचा आहे हलवा. किती बोलला ताई?
2200, 2200.
2200ला बोलतायत. पापलेट बघा, पापलेट खूपच फ्रेश आहेत एकदम. चिकट करतायत, किती बारीक पीस करतायत. सुरमई आहे ना ताई? हे बघा, किती बारीक कटिंग करतायत.
अजून बारीक आहे,
अजून बारीक करता?
अजून बारीक येणार असं, पण नाही.
हा वाटे लागले. हा कोणता मासा आहे?
कापरी.
कापरी. अच्छा, हे बघा कापरी मासा आहे. ताई कसा वाटा आहे हा?
8000.
8000. एवढा महाग का?
2000 रुपये किलो आहे.
किलो आहे का? अच्छा. आणि पापलेट कसे आहेत? बघा खौलांची पापलेट आहेत. हे बघा ताई, हे कसे आहेत? काय बोलताय? कितीला आहे? 5000. रावस आहे, हेकरू आहेत, त्याला हलवा आहे, मोठी मोठी मच्छी आहे सगळी. इकडे पण पापलेटांचा वाटा लागलाय. बघा कसं आहे मावशी हा?
हा एक 500ला आहे.
एक 500ला. आणि ह्याला काय बोलतात?
हे लेपा आहे 700 रुपयाला आहे.
लेपा. 700ला का? किती असतील तरी यात?
ते असतील 20 असतील, ते 20 असतील. रुपयाला जाऊ तुला पाहिजे 200 रुपये गाठा.
किती असतील तरी ताई?
त्याच्यात 20 असतील ताई, 20.
20. आणि हलवा कसा आहे
हे 700 का 600 मध्ये देव.
ताई? ताई हलवा कसा आहे?
एक हलवा 2500ला.
2500ला आहे. 2.5 ते 3 किलोचा असेल तो 800 रुपये. हे बघा बोंबील पण आहे. ताई कशी टोपली? 2500. <laughs> किती किलो असतील ताई तरी यात?
7-8 किलो तरी असतील अंदाज. ही ताम आहे ताई, कशी किलो आहे ताम?
किलो ना तिकडे होलसेल.
होलसेल मध्येच आहे. कितीला तरी आहे ही? हा ताई, कितीला आहे ही?
सगळे तांबे आहेत ना ते 8,000चे.
8,000चे आहेत. 8,000चे ताम आहेत.
एकदम ताजे आहेत.
चिंबोरे आहेत.
मग दाखव तिला खोलून लावून.
हे बघा, चिंबोरे आहेत. कसे आहेत ताई या? 500ला. किती असतील ताई तरी त्यात? 7 आहेत का? हे बघा ताम बोलतो फ्रेश आहे एकदम. बघूया आपण.
एकदम ताजी आहे.
अयो हे बघा, ह्यांची जर गालफट जर, यांना काय गालफटच बोलतात ना, गालफट जर लाल असतील ना तर ती मच्छी फ्रेश असते ना ताई? गालफट जर लाल असतील ना तर ती मच्छी फ्रेश मानली जाते.
याचे पण एकदम ताजे आहेत.
ताम आहे, बघू शकता तुम्ही, रेड झाले पूर्ण, म्हणजे ही मच्छी फ्रेश आहे. हे बघा अशी मच्छी घेऊन चाललेली आहेत. इकडे बघा पाकट आहे, किती मोठा पाकट आहे. पाकट आहे ताई, कसं आहे पाकट हा पूर्ण?
3,500.
3,500 रुपये. तरी किती किलो असेल पाकट?
मेरे को कल बोला 20-25 किलो रहेगा.
7 किलो. हे बघा इकडे सगळी छोटी मोठी मच्छी आहे, ताम आहेत. कसे आहेत ताई ताम या?
काही 2,000चे.
2,000चे आहेत. 2,000ला 4 आहेत.
1500ला देणार ते.
1,500ला देणार. हे होलसेल आहे ना ताई? होलसेल आहे. तरी किती वाजता ऑक्शन चालू होतं ताई इथे?
काही इकडे 4:30ला चालू होते ऑप्शन.
4:30ला चालू होतं का? 4:30ला चालू होतं ऑक्शन इथे. ताम आहेत या 4. कितीला बोलला ताई?
2,000ला बोलले, 1500ला देणार.
1,500ला देतील. इकडे जिताडे पण आहेत, बघू शकते. बघा किती मोठी जिताडी आहेत. बापरे, मला तर उचलत पण नाही. हे बघा किती किलोचा असेल ताई हा जिताडा तरी? किती किलोचा असेल हा जिताडा? 5 किलोचा जिताडा. बापरे, 5 किलोचा जिताडा आहे हा इथे, बघू शकता. हे 2 आहेत, 10 किलोचे जिताडी आहेत. हे बघा लाल मासे आहेत इथे. ताई कसे आहेत लाल मासे?
ते 400 रुपये भाऊ.
400 रुपये. किती असतील तरी त्यात? हेकरू पण आहेत आणि लहान मासे पण आहेत.
350ला देणार.
हा 350ला.
350ला देणार. हा.
हे बघा 350ला लाल मासे, हेकरू पण आहेत त्यात. हे बघा छोटे हेकरू आहेत. हे बघा. आणि हे बोईस आहेत ना ताई?
हा.
कसे आहेत बोईस?
आता ती गोळी मार मच्छीवाली मार नाही.
<laughs> मच्छीवाली गायब आहे. हे बघा इकडे ताम मच्छी आहेत, हेकरू आहेत मोठे, छोटे हेकरू आहेत.
मारबा.
करली आहे ना ताई ही?
नाही, पालू आहे.
हा पाला आहे का?
पालू पालू.
पालू म्हणजे तोच ना पाला?
पाला वेगळा, पालू वेगळा.
अच्छा, तर पालू मच्छी आहे.
पाला तिकडे, पाला तिकडे कॉर्नर.
हे बघा कशी आहे ताई टोपरी?
सर्व पाहिजे का?
कशी आहे टोपली? 20 रुपये टोपली का? तरी किती किलो असतील ताई?
6 किलो असते.
6 किलो. 6 किलो असेल. पालू मच्छी, पाला वेगळा आणि पालू मच्छी वेगळी.
पालू वेगळी.
मुशीचा वाटा कसा आहे ताई?
400.
400 रुपये का? सहा आहेत ना ताई? आणि बागडे कसे आहेत?
कमी होऊन देणार.
कमी करणार का?
हा, बांगडा 500.
आणि बागडा कसं आहे? 500 रुपये का? किती आहेत त्यात?
10 आहेत, 10 आहेत. आता महाग आहे म्हणून, नाही
10 आहेत का? हा, थंडीची मच्छी थोडी महागच असते ना ताई?
स्वस्तेला स्वस्त, महागाला महाग.
महाग. <laughs> बघूया पुढे.
सगळीकडेच.
हा चला बघूया पुढे जाऊन अजून काय आहे. बघा इकडे पण आहे मच्छी, बागडे आहेत, मुशी आहे.
इकडे पण आहेत. तर वाम आहे, हे बघा बाबा मला हिला हे बघा वाम आहे. ताई कशी आहे वाम ही? कशी?
घ्यायचंय का? 300 रुपयाला.
300 रुपयाला एक. कमी नाही काय? काय कमी कराल ना? आणि कोलंबी कशी आहे?
कोलंबी 600 येते. हो विचार सगळी व्हिडिओ करता येते.
हे माझी आहे.
कशी आहे?
कोलंबी सर किती लागले?
नाही, मी घेतलेले कोळंबी होती.
अच्छा, कितीला घेतलीत काका तुम्ही ती?
ही कोळंबी घेतली मी 1500 रुपयाला.
1500 रुपये. 1500ला घेतली का ही सगळी कोलंबी? तरी किती किलो असेल कोलंबी?
5 किलोच्या वर आहे.
5 किलोच्या वर आहे. 1500ला घेतली, 5 किलोला आहे. 5 किलो आहे, 1500 रुपयाची कोलंबी आहे. बघूया पुढे काय आहे अजून. बघा टोपऱ्यां, छोट्या टोपऱ्यांमध्ये मच्छी लावली. 350 का ही? 550, ही 350. आणि ही मोठी दादा 2600.
ही 2600.
किती किलो असेल दादा तरी यार?
7.5, 7, 7.5 किलो.
हा, 7 किंवा 7.5 किलो असेल. वाट्यांवर लावलेली आहे मच्छी. बघूया अजून पुढे काय काय आहे. ताई माकल्या कशा आहेत?
बाई 600 बोलते, कमी करून देणार.
600 रुपये का? कमी करणार का?
ते काही नाही.
600 रुपयाला बोलतायत पण कमी करून देतील. ताई मुशा कशा आहेत?
हे मुशाला
पिवडी आहे, बघू शकता, जिवंत आहे.
हो आता
अरे बापरे, हे बघा, हे बघा जिवंत आहे. हे बघा शिवडी जिवंत आहे.
जिवंत आहे.
हे बघा, दिसते तुम्हाला व्हिडिओत? जिवंत आहे बघा, जिवंत शिवडी आहे. कशी आहे ताई ही?
ती 200ला.
200ला एक. 200ला? बापरे, खूपच महाग आहे ना ताई?
हो बाई, ती कशी ताई काट्यावर जाते 16 2000 रुपये किलो आहे.
हा ना, 2000 रुपये किलो. बापरे, ही खूपच महाग आहे ना ताई? जिवंत शिवडी पहिल्यांदाच बघितली. बघा कोलंबी आहे, चिंबोरे आहेत, टाया आहेत आणि बोईस आहे. ही जिवंत आहे हा शिवडी. हे बघा, हे बघा, इथे ऑप्शन चालू आहे आणि जिवंत आहे. हेकरू आहे का? जिवंत आहे ना? हेकरू आहे बघा, जिवंत आहे एकदम. तर कसं वाटलं तुम्हाला ससून डॉकचं मार्केट? जर तुम्हाला या मार्केटला यायचं असेल ना तर लवकर या. इथे 4 वाजता ऑक्शन चालू होतं आणि हा मार्केट ना 10 वाजेपर्यंत असतो, सकाळच्या 10 वाजेपर्यंत असतो. तुम्ही कधीही येऊ शकता, म्हणजे सकाळच्याच वेळेत तुम्ही येऊ शकता. आणि चांगली आहे मच्छीचे दर वगैरे व्यवस्थित आहे. इथे सगळं म्हणजे वाट्यावर असतं, म्हणजे टोपली असते त्यांचे, ते ती घ्यावी लागते पूर्ण. आणि रिटेलमध्ये पण तिथे विकायला आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.